प्रेक्षक हो, मागील काही वर्षापासून इंटरनेटवर एक छायाचित्र धुमाकूळ घालत आहे. यामध्ये हिंदू हृदयसम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, कट्टर शिवसैनिक आणि तत्कालीन मुंबईचे महापौर आमदार छगन भुजबळ आणि हिंदू डॉन मनोहर अर्जुन उर्फ मन्या सुर्वे असे तिघे दिसत आहेत. मन्याच्या हातात स्टेअरिंग असून ओपन जीपमध्ये छगन भुजबळ आणि बाळासाहेब जनसमुदायाकडे पाहतायत. भुजबळांना अभिनंदनपर अनेक हार घालण्यात आलेत, तर बाळासाहेब हात उंचावून जनतेच्या शुभेच्छांचा स्वीकार करतायत. गुगलवर मन्या सुर्वे असा शब्द लिहिला की जी छायाचित्र उपलब्ध होतात त्यामध्ये हमखास हे छायाचित्र दिसतं. त्यामुळं मन्या हा शिवसैनिक होता का? नेमकं हे छायाचित्र कधीच आहे? गुन्हेगारी कृत्य करणाऱ्या मन्याला बाळासाहेबांचं अभय होतं का? मन्या राजकारणात जाण्याचा विचार करीत होता का? मुंबईत आपलं बस्तान बसवण्यासाठी शिवसेनेनं डॉन मन्या सुर्वेचा उपयोग करून घेतला का? असे असंख्य प्रश्न हे छायाचित्र पाहिल्यावर अनेकांच्या मनात निर्माण होत आहेत. त्याच प्रश्नांचा वेध घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Satyavedh. मन्या सुर्वे याचा जन्म दिनांक 8 ऑगस्ट 1944 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील रानपार गावात झाला. कालांतरानं परिस्थिती अशी निर्माण झाली की काही वर्षांनी मन्या हा डॉन मन्या सुर्वे म्हणून नावारूपाला आला. शिवसेना या मराठीप्रेमी आणि पुढे कट्टर हिंदुत्ववादी पक्ष म्हणून उदयास आलेल्या पक्षाची स्थापना बाळासाहेब ठाकरे यांनी दिनांक 19 जून 1966 रोजी केली. म्हणजे ज्यावेळी शिवसेना निघाली तेव्हा मन्या 20 वर्षांचा होता. मराठी भाषिकांची आक्रमकपणे बाजू मांडणारा पक्ष म्हणून त्या काळात शिवसेना ओळखली जात होती. साहजिकच मराठी माणूस हा शिवसेनेकडे आकर्षित होत होता. मन्या सुर्वेला देखील शिवसेना पक्ष आवडत असल्यास नवल नाही. पण शिवसेना अथवा मन्या सुर्वे याचा इतिहास पाहिला तर शिवसेना आणि मन्या सुर्वे असा कोणताच संदर्भ सापडत नाही. मन्या यानं पहिल्यांदा तुरुंगात पाऊल ठेवलं ते 1969 साली. खुनाच्या आरोपाखाली त्याला न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा ठोठावली होती. पुण्याच्या येरवडा कारागृहात शिक्षा भोगत असलेला मन्या 14 नोव्हेंबर 1979 रोजी तुरुंगातून पसार झाला. त्यानंतर तो पोलिसांना गुंगारा देत गुन्हेगारी कारवाया करीत बिनधास्तपणे फिरत होता. त्यानं अनेक प्रतिस्पर्धी मराठी गुंडांचे देखील मुर्दे पाडल्याचा इतिहास आहे. हिंदू डॉन असा मन्या सुर्वे याचा उल्लेख करण्यात येतो. त्याला कारण म्हणजे त्याचा दाऊद कासरकर याचा भाऊ साबीर याच्या हत्येतील सहभाग. त्या काळी पठाण गँगनं साबीरला मारण्यासाठी मन्याची मदत घेतली होती.
कुख्यात मुस्लिम डॉन साबीर याचा एका हिंदू गुंड मन्यानं पठाण गँगच्या मदतीनं 14 फेब्रुवारी 1981मध्ये खात्मा केला. त्यानंतर मन्या खऱ्या अर्थानं डॉन म्हणून ओळखला जाऊ लागला. त्यानं मुंबईत आपला दबदबा निर्माण केला. साबीरचा अत्यंत नियोजनबद्धरित्या खात्मा केल्यावर मन्याचं वजन अंडरवर्ल्डमध्ये प्रचंड वाढलं होतं. दुसरीकडं शिवसेना हा नव्यानं उदयास येणारा पक्ष होता. त्यामुळं मन्या जरी मराठी भाषिक असला तरी त्याचा गुन्हेगारीचा इतिहास पाहता त्याचा उदो उदो करून स्वतःच्या पायावर शिवसेनेतील कोणी दगड पाडून घेईल याची शक्यता नाही. बाळासाहेब ठाकरे हे रोखठोक भूमिका घेऊन परखडपणे आपली मतं व्यक्त करण्यासाठी ओळखले जातात. आत्तापर्यंत प्रसिद्ध झालेल्या बाळासाहेबांच्या मुलाखती, भाषणं तसंच सामना आणि मार्मिकमधील अग्रलेख पाहिले तर आपल्याला त्यामध्ये कुठंही मन्या सुर्वे याचा उल्लेखही सापडत नाही. शिवसेनेचं मुखपत्र असणाऱ्या आणि बाळासाहेब संपादक असलेल्या दैनिक सामनात 24 एप्रिल 1994 रोजी मुंबईतील गँगवार आधारित मरणारे मराठी मारणारे मराठी या मथळ्याखाली रोखठोक या सदरात कार्यकारी संपादक संजय राऊत यांचा लेख प्रसिद्ध झाला आहे. त्यात ते म्हणतात, दाऊद इब्राहिम देशद्रोही ठरल्यानंतर मुंबईतील दंगली बॉम्बस्फोटात त्याचा हात असल्याचं सिद्ध झाल्यानंतर हिंदू डॉन म्हणून गवळीला तो गुंड असूनही सहानुभूती मिळत गेली. पण दाऊदच्या आडून परवा न्यायालयात अश्विन नाईकवर झालेला हल्ला आणि त्यामागचा गवळी टोळीचा डाव उघड होताच मराठी माणूस, हिंदू समाज हळहळला. दाऊद विरोधात लढायचं सोडून खंडणीचा एक वाटेकरी म्हणून गवळीच्या माणसांनी मराठी हिंदूवरच शस्त्र चालवलं. मराठी मराठीला, हिंदू हिंदूला मारीत आहे. स्वार्थासाठी उसळलेले हे गँगवॉर मराठी पोरांनाच खतम करतंय. मराठी गुंडांनी जी कमाई केली, जे ऐश्वर उभं केलं ते अन्यायातून, हे लक्षात ठेवलं पाहिजे. ही भूमिका अधिकृत सामनाची पर्यायानं बाळासाहेबांची होती हे लक्षात ठेवलंच पाहिजे. त्यामुळं खून आणि लुटालूट करणाऱ्या मन्याला बाळासाहेब आपल्या गाडीचे स्टेअरिंग देतील याची सुतरामही शक्यता नाही. इंटरनेटवरील हे छायाचित्र छगन भुजबळ हे मुंबईचे महापौर झाले त्या काळातील म्हणजेच 1985 सालातील असल्याची दाट शक्यता आहे. मन्या सुर्वे याचा एन्काउंटर 11 जानेवारी 1982 साली मुंबईतच झाला. त्यामुळं छायाचित्रात मन्या सुर्वे असल्याची शक्यताच नाही. मन्याची अन्य छायाचित्र पाहिली आणि स्टेअरिंग हाती घेतलेल्या व्यक्तीचे, ज्याला मन्या म्हणून ओळखलं जातं, ते छायाचित्र नीट पाहिलं तर तो मन्या नाही हे सहज कळतं.
मुळात या छायाचित्रात मन्या सुर्वे आहे असे गृहीत धरलं तरी प्रॅक्टिकली ते शक्य नाही. मिरवणूक निघाली म्हणजे त्याला पोलीस बंदोबस्त असणार हे ओघाने चालं. मग तुरुंगातून पसार झालेला, गुन्हेगारी कृत्यात सहभागी असणारा, पोलिसांना हवा असणारा मन्या स्टेअरिंग हाती घेऊन उघड्या जीपमध्ये कसा बसेल? त्याच्या मुसक्या आवळण्यासाठी त्याच्या शोधार्थ पोलिसांची पथकं राज्यभर फिरत होती. मग जर जीपमध्ये मन्या बसलेला दिसला असता तर पोलिसांनी त्याला तिथंच जेरबंद केलं असतं. हा कॉमन सेन्स आहे, पण आपण तो वापरत नाही. साहजिकच इंटरनेटवरील त्या चित्रात स्टेअरिंग हाती घेतलेली व्यक्ती मन्या सुर्वे नसून अन्य कोणीतरी शिवसैनिक असण्याची शक्यता आहे. कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवण्यापूर्वी त्याची सत्यता जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रेक्षको, तुम्हाला हा विषय आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा. आमच्या Satyavedh चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.